स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजताना दिसते आहे, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आघाडी होणार की बिघाडी होणार हे असे प्रश्न अनेक आहेत. महाविकास आघाडीत सुद्धा नागपूरमध्ये नेमकं काय होणार हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राष्ट्रवादी काँग्रेस चे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहे प्रवीण कुंटे. कुंटेजी, काय नेमकं तुम्ही ठरवलेलं आहे?
हे बघा, आता 4-5 दिवसापूर्वी आमच्या जिल्ह्याच्या कार्यकारिणीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्याचे आमचे सगळे तालुका अध्यक्ष, आजी माजी आमदार आणि सर्व सन्मानित नेत्यांचं एक मत जाणून घेण्यात आलं आहे. मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्षासोबत आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढलो. मागची लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, त्या सर्व निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून, एक जबाबदार पक्ष म्हणून आमची भूमिका अदा करण्याचं आम्ही काम केलं. पण दुर्दैवाने मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमधला जो आमचा अनुभव आहे, अनेक मतदारसंघांमध्ये आम्ही काँग्रेस पक्षाला जागा दिल्या, त्यांच्याकडनं आम्ही घेतल्या, पण ते करत असताना ज्या वेळेला आम्ही निवडणुकीच्या रणांगणामध्ये पडलो तर त्यावेळेला अनेक ठिकाणी दगाफटका देण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या बाजूने आमच्याकडे झालेलं आहे. त्यामुळे जुना पूर्व इतिहास बघता यावेळेला जर आघाडी करायची असेल तर काँग्रेस पक्षाने अतिशय जबाबदारीने वागण्याची गरज आहे आणि ते जर सन्मानजनक आघाडी करण्याकरता तयार नसतील किंवा मागच्या सारखा दगाफटका करण्याचं त्यांचं धोरण जर कायम राहणार असेल तर निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्ष वगळून इतर सेक्युलर जेवढे फोर्सेस जिल्ह्यामधले आहे, मग उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असेल, प्रहारसारखा पक्ष असेल किंवा आम आदमी पार्टी असेल, गोंडवाना गणतंत्र पक्ष असतील आणि अनेक सामाजिक संघटना जे राजकारणामध्ये आणि समाजक्षेत्रामध्ये काम करत असताना एक जनतेच्या सेवा करण्याचं काम करतात, त्या लोकांना एकत्र घेऊन एक वेगळा सेक्युलर फोर्ससुद्धा आम्हाला जिल्ह्याच्या राजकारणात करता येतं काय याची चाचपणी आमची सुरू आहे.
मागच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसने तुमच्यासोबत दगाफटका केला असं म्हणायचं?
मागच्या जिल्हा परिषदलाच नाही आहे. बघा, आम्ही तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला महाविकास आघाडीचा घटक पक्ष असताना सुद्धा आम्ही फक्त एक लोकसभेची जागा लढलो. त्यापूर्वी आम्ही गोंदिया भंडाऱ्याची लोकसभेची जागा लढवत होतो, आम्ही अमरावतीची जागा लढवत होतो, बुलढाण्याची जागा आम्ही लढवत होतो. परंतु महाविकास आघाडीला मजबूत करण्याकरता आम्ही एक मोठं सॅक्रिफाईस केलं आणि विदर्भातनं फक्त आम्ही एक जागा लढलो, जेव्हा की परंपरागतदृष्ट्या आम्ही 3 जागा लढवत आलेलो होतो. आम्ही 2 जागावरती पाणी फेरलं आणि एक जागा लढवून आम्ही निवडून आणली. आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने आम्हाला प्रामाणिकपणे वर्ध्यामध्ये आम्हाला मदत केली, यात काही बिलकुल 100% काँग्रेसने आम्हाला साथ दिली, त्यामुळे आम्हाला वर्धेला आम्हाला यश मिळालं.
आम्ही रामटेक लोकसभेमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाला काम करत असताना बर्वे साहेब ज्यावेळेला काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते त्या ठिकाणी आम्ही आघाडीचा धर्म पाळला, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र आम्हाला दगाफटका देण्याचं काम केलं. पूर्व नागपूरमध्ये आमचा उमेदवार उभा होता, रामटेकमध्ये शिवसेनेचा उमेदवार होता, काटोलमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचा बंडखोर उमेदवार उभा होता. म्हणजे एकंदरीत मागच्या विधानसभेच्या निवडणुकीचा अनुभव आणि मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा अनुभव काँग्रेस पक्षाच्या बाबतीत आमचा काय फारसा बरा नाही. त्यामुळे आमच्या आग्रहाची विनंती आहे काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला की आमची पहिली प्रायोरिटी आहे की जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना महाविकास आघाडी व्हावी, त्यात काँग्रेसने पण असावं, पण त्यांचा हेतू प्रामाणिक असावा. पण मागचा अनुभव लक्षात घेता त्यांच्यात प्रामाणिकपणाचा अभाव असा मला वाटते, एक शंका आमच्या मनामध्ये. हे काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे, एक मोठा भाऊ म्हणून त्यांनी सन्मानपूर्वक जागा वाटपाची प्रक्रिया राबवावी. पण ते जर करणार नसतील तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये काँग्रेस पक्षाला वगळून इतर सगळ्या पक्षांना, काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षा वगळून इतर सेक्युलर फोर्सेसला घेऊन जिल्ह्यामध्ये पक्ष मजबूत कसा करता येईल, निवडणुका कशा लढता येईल या दृष्टीने आमचा पक्षाचा एक प्लॅनिंग सुरू आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी स्थानिक नेतृत्वाकडे आघाडी करायची किंवा नाही करायची या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार पक्षांनी दिलेला आहे जवळपास.
बिलकुल
अशामध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणतात आहे की कोण प्रवीण कुंटे, मग अशामध्ये आघाडी होईल?
नाही. बघा, आता मी काँग्रेसच्या आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये माझ्याकडे नागपूर जिल्हा ग्रामीणची जबाबदारी आहे. नागपूर शहराचे अध्यक्ष काय म्हणतात त्या तो माझ्या ज्युरिडिक्शनचा विषय नाही, पण नागपूर जिल्हा ग्रामीणचे जे काही नेते असतील, त्यांच्यातले खासदार असतील, त्यांचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असतील, अजूनही त्यांच्याकडनं आम्हाला कुठल्याही प्रकारची विचारणा झालेली नाही. अजूनही त्यांचा आघाडी, मला असं वाटतं की त्यांचेच प्रश्न त्यांच्याकडनं सुटतात की नाही अशा प्रकारची परिस्थिती मला त्यांच्याकडे दिसते. पण आम्ही मात्र आमच्या बाजूने क्लिअर आहोत. आम्हाला महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून एक जबाबदार पक्ष म्हणून आम्हाला काम करायचं आहे आणि त्याकरता आम्हाला जिल्ह्यामध्ये आमचा मान सन्मान, पक्ष संघटना मजबूत करणं ही जास्त आम्हाला पहिली प्रायोरिटी आहे. आणि ते करत असताना एक प्रामाणिकपणे जर आघाडी काँग्रेस पक्ष आमच्यासोबत करणार असेल तर ठीक आहे, नसेल तर आम्ही काँग्रेस पक्ष वगळून पुढे जाण्यास तयार आहोत.
स्वबळावर लढण्याची तयारी?
मी तुम्हाला वारंवार तेच सांगतो की काँग्रेस पक्ष वगळून समजा काँग्रेसशी जर आघाडी करण्याची मानसिकता नसेल तर काँग्रेस पक्ष वगळून अनेक पक्ष जिल्ह्यात आहेत ना. महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे, प्रहार संघटना आता आमच्यासोबत येण्यात उत्सुक आहे, आम आदमी पार्टीचे लोक आमच्या संपर्कात आहेत, अनेक रिपब्लिकन पक्षांचे अनेक आघाड्यांच्या त्यांचे घटक पक्ष आमच्या संपर्कात आहेत, शेतकरी संघटनेसारखे सामाजिक संघटना मैदानात आहे. या सगळ्या लोकांशी आमच्या चर्चा सुरू आहे आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही नवीन मोठ आम्हाला जिल्ह्याच्या राजकारणात बांधता येते की काय याची चाचपणी आम्ही करतोय.
नक्कीच काँग्रेसने जर प्रामाणिकपणे आघाडी केली तरच आघाडी होऊ शकते, अन्यथा आघाडी होऊ शकत नाही, अशा प्रकारचा विचार जो आहे तो पुढे येताना दिसून येत आहे. कॅमेरामॅन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.